तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील. एकनाथ, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे आशीर्वाद आहेत. होय, आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेले, विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलाय. या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. अहो मला सांगा, शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते? झाले असते ना. नारायण राणेला मुख्यमंत्री बनवला, मनोज जोशींना मुख्यमंत्री बनवला, अरे मनोज जोशींना लोकसभेचा अध्यक्ष बनवला. का साहेब होऊ शकले नसते? अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेला, झोपडपट्टीमधून वाढलेला रामदास कदम, त्याला सर्वसामान्य माझ्या माझ्यासारख्या माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, शिवसेनेचा नेता केला, शिवसेनेचा नेता केला. उद्धवजी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला. ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं, सगळं गमावलं. होय होय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसती. मी जबाबदारीने बोलतोय, ताकाला येऊन गाडगळ करण्याची आवश्यकता नाही, हे वास्तव आहे. आणि कोकण इथं शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे, भूमी आहे. बांधवांनो, मराठी माणसाला मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे साठ मध्ये सहासष्ट मध्ये शिवसेनेला जन्म दिला. हा म्हणताय शिवसेना मोठी झाली, पण शिंदे साहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय, शिवसेना मोठी कुणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसाने शिवसेना मोठी केली. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. होय बांधवांनो, उदय सामंतांना कल्पना आहे, मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना, त्यावेळेला उदय उदय सामंत सोडून सगळ्यांच्या सभा काय घ्यायचो. सांगा उदय सामंतनी, उदय सामंत दुसऱ्या पक्षात होते, पण उदय सामंतावर मी कधी टीका केली नाही. त्याचं कारण आज सांगतो की मुलाचं पाय पाळण्यात दिसतात. असं त्यावेळी मला कळलं होतं, एक ना एक दिवस हा उदय हा आमच्यासोबत भगव्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास होता. सांगा उदय सामंत, मी संबंध कोकण पिंजून काढलाय. सांगा राजन साळवींनी, राजन साळवीकडे तर एका एका दिवसामध्ये मी दहा दहा सभा घेतलेल्या आहेत राजापूरमध्ये.
सबंध कोकण पिंजून काढला, सबंध कोकण भोगामय केलं, सबंध कोकण कोकण शिवसेनामय केलं, सबंध कोकण शिवसेना प्रमुखमय केलं. आणि पुन्हा एकदा सांगतोय, एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या साक्षीने आज सांगतोय, उद्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, शिवसेनेचा असेल, भगव्या झेंड्याचा असेल. उदय सामंत कुठेही विकासाला कमी पडत नाहीत शिव एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने. काय झालं, ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता त्यावेळेला याच उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली होती की आज चाळीस पैकी एकाही आमदाराला मी निवडून देणार नाही. खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले. ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना, एकनाथ शिंदे आणि रामदास कदम, उद्धव ठाकरेंना हा देश सोडून पण जायला लागेल, हे वास्तव आहे. राणे साहेब पण त्याला साक्षीदार आहेत. तुमच्या वडिलांना विचारून घ्या, तुमचे वडील पण साक्षीदार आहेत. अरे अनेक खोके मिठाईचे आम्ही बसवलेत मातोश्रीमध्ये. होय, एकनाथ शिंदे साहेबांनी खोके दिले ते विकास कामासाठी दिले, कोट्यावधी रुपये विकास कामासाठी खोके दिले आणि पुन्हा चाळीसच्या चाळीस आमदार निवडून आणले, एकही आमदार पडू दिला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, रामदास भाई या चाळीस पैकी एकाही आमदाराला मी पडू दिला नाही, सगळ्याच्या सगळे आमदार मी निवडून आणीन. आणि आज पुन्हा मी माझ्या कोकणाच्या वतीनं शिंदे साहेब त्यांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतोय. अरे बोले तैसा चाले त्याची, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्ही बोललात तसे चाललात. सगळ्या आमदारांना कोट्यावधी कोट्या रुपयाचा निधी दिलात, कुठल्याही विकास कामाला तुम्ही कमी पडले नाहीत, तुम्ही रात्रंदिवस झोपला नाहीत, तुम्ही जेवला नाहीत, कधी झोपतायत कधी झोपतायत कोणाला माहित नाही. दिवस रात्र काम केलं. होय शिंदे साहेब, मी देखील दहा मुख्यमंत्री जवळला पाहिले. मी बत्तीस वर्ष विधिमंडळामध्ये काढली, दहा मुख्यमंत्री जवळला पाहिले, पण एकनाथ शिंदे साहेब सारखा पछाडलेला रात्रंदिवस काम करणारा मुख्यमंत्री मी पाहिला.